Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात व्हरंडी येथील ग्रामदैवत काळभैरवनाथ मंदिराची दानपेटी व स्पीकर सेट चोरीला गेल्याची घटना रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. व्हरवंडी शिंदेवाडी तालुका जुन्नर या ठिकाणी असलेल्या ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ मंदिरात चोरट्यांनी प्रवेश करून खोल्यांमधील दोन हार्मोनियम, स्पीकरची मशीन, मंदिरातील दानपेटीतील दहा हजार रुपयांची रोकड असा तेवीस हजार सातशे रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. चोरट्यांनी देवाच्या पालखीची तोडफोड करून नुकसान केली आहे. याबाबतची फिर्याद पोलीस स्टेशनमध्ये देवस्थानचे अध्यक्ष देवराम मानाजी शिंदे यांनी दिल्यानंतर आळेफाटा पोलिसांनी घटनास्थळावरती जाऊन पंचनामा केला आहे. तर अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनास्थळी पोलिसांनी भेट देत पंचनामा केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश होडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार टावरे हे करत आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Junnar.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.